पलटी काळानुसार पलटी मारतात.
मान्य आहे ते, मी ते ते- त्याच्यामुळे मग ईश्वरचे आपल्या नाही, त्याच्यामुळे जमत नाही. ते ईश्वरीला आपल्यावर होत आहे ना, तर मग आदर्श आणि काय झालं, पूजेच्या दिवशी आलं नाही. अरे नाही आलं तर चांगलंच आहे आमचं, चालेल तो नाही आमचं पडलेलं आहे पण अं, काय होतं मग ते आपला अपमान झाला होतो. अरे आपण याला सांगतो नाही का.
ते तुमच्याकडे ते प्र- प्रताप सर सरनाईक नावाचं ते नाही मगाशी गेलं.
हा.
तेच ती एक ती ती मला वाटतं तुमच्या घराच्या शेजारीच आहे अलीकडे ताई राहते ना अलीकडून त्याच्या.
प्रताप सर ठाण्याला आहे. आणि प्रताप सर इकडे ना शर्या नाही घेतो आपल्याकडे, शर्या शर्याचा मामा आहे पी ए, त्याचे बाहेर व्यवहार तोच बघतोय आता.
ठाण्याला ठाण्याला. हां, ते आता मग आलं त्याचं.
आता पाच महिने झाले लागलाय. हम्म, या शरद आहे ना,
त्याची तर ती जागा आहे इथून तर कळस इतकं रोडला काहीच नाही दुसरं. एक त्यांचं कंपाऊंड वॉल इकडल्या बाजूला, गाडी लावाय जागा नाही.
त्यांचं हेच चालत आहे. आता पण मला फोन आला होता, मा पन्नास चक्कर जमीन बघ तळोजा एम I D C. Sharad मामा झाला प्रताप सरांनी दिली होती.
बघा.
पन्नास एकर जमीन बघ म्हणे.
तुमचं मुंबईला कठीण आहे, नुसतं कठीण नाही मुंबई म्हणजे तिथं कमाल आहे.
हा पैसा.
हा महा पैसा.
सोन्या सोन्याचं अंड द्यायला कोंबडी मुंबई.
हो हो, हाय क्वालिटी सगळं.
त्याच्यात ज्याला कमावता आलं त्यानंच कमावायचं, कोणचं काम नाही.
कोणचं नाही काम. हां, आता हे तुम्हाला म्हणजे तुम्ही तिथं राहतात म्हणून आम्ही जर एक दिवस जर आलो ना, संध्याकाळी कवा घरी जाईन वाटतं बुवा.
नाही काय आहे,
तुमची कमाल आहे.
तुम्हाला वाटत तसं.
त्या पद्धतीने ना हे करावं लागतं. काय मी काय म्हणतोय, सगळ्या गोष्टी माझ्या मनासारख्या नाही होत.
नाही होती कधीच नाही.
सगळ्या प्रकारच्या लोकांना हे करावं लागतं. आपले पाचही बोटं काय सारखे नाही.
नाही ना.
प्रत्येकाचं म्हणणं ऐकून घ्यावं लागतं, आपलं मत मांडावं लागतं. सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या होतात थोडी.
हां, पण ती इंटरनॅशनलच काम आहे म्हणजे जसं तुमचं.
पण नाही नाही, मी म्हणू दादा अशी की जर तुमचं नशीब गांड असेल ना, काही करा, काहीच होणार नाही.
हां, काही नाही होत.
म्हणजे आम्ही एवढे कष्ट करतो त्यावेळेला, शेतीत राबराब राबायचो, सोन्यासारखी पिकं आणायचो आणि माती मोल जायची, असं काहीतरी बरं का. आणि त्याच्यानंतर जे इन्कमिंग सुरू झालं ना, मग डाळिंबाचे पैसे पैसे कशाचा हात टाक पैसेच.
हां, ते पण आहे ना.
इथे एवढे एवढे टोमॅटो होते, काय चार का पाच लाख रुपये होते.
एखादा विशिष्ट काळच असतो म्हणलं तरी चाललं आहे का नाही?
पाच ते सहा गुंठे टोमॅटोचे पाच लाख रुपये होते.
बघा योगा लागल्यावर.
डाळिंबाच्या त्या वर्षी आमचे पंधरा का काय लाख रुपये होते. कांद्याचे पैसे होते, ते शरणीच कांदे गेले होते.
म्हणजे
योगा योगा तो तो काळच म्हणायचा सुधारण्याचा काळ. तुमचं ते येणार म्हणलं की येणार कधी ते नशीब पटकन देणार देणार.
ते नशीबच भाग आहे ते. हे जे येऊन जातात ना, नर्वस होऊन जातात ना, जे लोक आपण बोलतो ते ते असे खचून जातात ना.
खचून जातात. हा,
कष्ट कर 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 तरी यश येत नाही. मग काय होतं माणूस शेवटी. आणि आपल्याकडे पॉलिटिक्स असं आहे ना, ज्याला ताण लागली त्याला पाणी नाही पाजणार.
अजिबात नाही. <laughs> वेगळं काम आहे सगळं.
तो चप्पल सुईची जम ना भाई.
आता हे हे जे झालंय, पाऊस एवढा पडलाय, हम्म तुम्ही किती फडणवीसचे हे करा, किती मोदीचे हे करा, हा आकडा फक्त यांच्यासाठी जाहीर झाला.
याच्या खाली टाक.
वरच्या वर आलं. हो, अहो आमच्याकडे सतरा नाही, अजिबात नाही.
कोणाच्या घरात सुखाने दिवाळी झाली सांगा ना, कोणाच्या घरात नाही.
सतरा हजार रुपये हेक्टर काहीतरी चाललं होतं का नाही? तर कुठं सहा हजार, दोन हजार, कोणाला कसे पैसे आले आता ते बी
अहो दोन हजार घरात कधी गेलं तर मार्केटपर्यंत संपून जाते.
जाते संपून गेले, ते गेले अनुदानात संपून.
अहो बॅगची बॅग पाच हजार आणि दोन हजार देते काय ती?
काय होणार, काय फायदा काय होणार त्याचा?
बी नाही सुटलं तुमचं तर काय?
नाही नाही.
ट्रॅक्टरची टाकी फुल करायला पाच हजार रुपये लागते आता.
हो, एक फुल करून सुद्धा ते समाधान कुठे आहे? एकीकडे तेवढा पैसे येणार नाही पुन्हा पैसा.
ए पण तो काय रे? तो जो वाल्मिक कराड, तो धनंजय मुंड्याचा.
हम्म.
आता तू तिकडल्याच भागातला आहे, तुला माहिती असेल ना, आपण परळीत जाता येत
नाही यांची दहशत ओरिजिनल. त्या दिवशी माझ्या व्हिडिओ मध्ये एक पोरगा आला होता शिंदे बरोबर,
होते ना.
हम्म. अहो, परळी श्वास सोडला असा मोकळा, असं शांत झाली परळी असं.
बरं का, ऐका ना, एक पोरगा आलं होतं गणपतीच्या वेळेला आपली शिद्या बरोबर खाली चालतं बिल्डिंगच्या, आमदार येणार होता तिथला आपल्या घरी, म्हणून मी खाली आलो, ते तिथं उभं होतं.
हम्म.
अं, ते भाषे विषयावर मी आणि काय तर रिक्षा चालवत होतो. मी म्हटलं आता म्हटलं बीडचा, मग मी म्हटलं बीडचा कोणत्या गटाचा? आम्ही धनंजय मुंडेचे माणसं. आणि मोकार तोऱ्यात बोलला तो.
हो.
असे मला दोन तीन यांची अनुभव आहे तिकडच्या लोकांचे. फार भिकारी असेल पण धनुराजा
नाही नाही, लय कठीण. अहो त्याचं तुम्हाला आता काय सांगावं.
काय तिथं गेलं गुन्हे संपल.
त्यांचं त्यांचं जे होतं का नाही म्हणता, तुम्हाला सांगतो.